मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून मल्हारी षडरात्रोत्सव घरोघरी सुरू होतो. जसा देवीचा नवरात्रोत्सव तसाच हा श्री खंडेराव महाराजांचा षडरात्रोत्सव. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठीपर्यंत हा उत्सव दरवर्षी साजरा करतात. पण जेजुरीप्रमाणेच महाराष्ट्राच्या अन्य अनेक गावांमध्ये हा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची परंपरा, त्यापैकी एक विंचूर हे गाव. विंचूर येथील चंपाषष्ठी उत्सवाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आली असून आजही परंपरा गोविंद भुजंगे, किसन बाबा भुजंगे यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने आणि मानकरी सदाशिव किसन भुजंगे, बाबू दादा दरेकर, मधु दरेकर, बाबाजी क्षीरसागर, उद्धव गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव आनंदात सुरू आहे. या चंपाषष्ठी उत्सवाची सुरुवात 29 नोव्हेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत असणार आहे. अशा या 9 दिवसात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन मल्हारी मंडळ व विंचूर ग्रामस्थांकडून केले जाते. या भव्य खंडेराव महाराज यात्रा व 12 गाड्या उत्सव काळात सायंकाळी 7:30 वाजता भव्य महाआरती केली जाते. तसेच बहादुरी, एकरुखे, कोपरगाव, हिंगणवेढे, गुळवंच, विसापूर, कुंडेवाडी, पाचोरे खुर्द, लखमापूर या गावाचे वाघे मंडळाचे जागरण गोंधळ कार्यक्रम होत असून तर शेवटच्या दिवशी सकाळी 8:30 वाजता काकडा आरती, 9:30 वाजता मांडव डहाळी, 10 वाजता कावडी, दुपारी 2 वाजता भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून सह वाद्य वादे मंडळ गाणे म्हणत खंडोबा महाराजांची पालखी सजवत भंडाऱ्याची उधळण करत भक्तगण सांब्याच्या ठेक्याचा ताल धरत अशा या आनंदमय वातावरणात भव्य फेरी मिरवणूक काढण्यात येते. नंतर सायंकाळी 6 वाजता 12 गाड्या ओढल्या जात असून ह्या वेळेचे 12 गाड्या ओढण्याचे मानकरी मच्छिंद्र किसन खांदोडे हे आहेत. ह्या पंचाष्टमी यात्रेनिमित्त श्री खंडेरावाच्या दर्शनाला पंचक्रोशीतून तर दूरदूर गावावरून भाविक दर्शनासाठी येत असतात. ह्या भव्य यात्रेमध्ये अनेक प्रकारची दुकाने ह्या कालावधीत थाटली जातात, ज्यात विविध प्रकारची मिठाई, जिलेबी दुकाने हे विशेष आकर्षण असते. तर त्याचप्रमाणे बालगोपाळांसाठी काऊंची दुकाने, खेळणीची दुकाने, रहाट, पाळणे, झुले अशी अनेक प्रकारची मेजवानीच आहे. या काळात मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाईने सजून गाभारासुद्धा फुलांनी सजवला. मंदिरासमोर दीपमाळ असून ती ह्या काळात देवांनी सुशोभित करतात. ह्या भव्य खंडेराव महाराज यात्रा उत्सवाचे आयोजन जय मल्हार मंडळ व समस्त विंचूर ग्रामस्थ व सुभाषनगर, विष्णुनगर, हनुमाननगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी व आदी भाविक यांनी केले आहे. सदर कार्यक्रमाची माहिती आमचे विंचूरचे प्रतिनिधी सुनील क्षीरसागर यांनी महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलला दिली.